वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
बस बस.
आई गं.
बाप,
अहो हे पायाचं दुखणं ना नकोस झालंय.
या वयात गुडघी दुखणारच, चालायचंच. घे पाणी घे, हळू हळू हळू, बस. बर, हे काय ग, हे काय
अहो प्रसाद आहे तो, खा.
प्रसाद?
हं.
बरं, काय मागितलं आपल्यासाठी देवाकडे?
अहो आता आपल्यासाठी काय मागणार? राजेशला खूप सारं यश मिळावं, तो सुखी असावा आणि चेहऱ्यावर नेहमी आनंद असावा, एवढं मागितलं.
हा, अगं ऑलरेडी तो हे अमेरिकेत आहे, चांगल्या हुद्द्यावर कामात आहे.
अहो पण आईच्या मनाला थांबवू शकता का?
तेही आहेच म्हणा.
अहो पण राजेशचा कॉल यायचा होता ना, त्यांनी कॉल नाही केला तो.
येईल ग कॉल, तो येईल. आणि बघ, कॉल आला ना का जास्त उशीर बोलत बसू नको, पैसे खूप जातात ना ग. आणि त्यातल्या त्यात त्यांनी जर ऑफिसमधून जो कॉल केला असेल तर त्यांना कळतं हा किती उशीर बोललाय तो, मग त्या जॉबला प्रॉब्लेम नको.
हा माहिती आहे हो सगळं.
अं, मी काय म्हणतो, अं, मी जरा जाऊन येऊ. म्हणजे ह्या वयात आहे ना पाणी जास्त पियालं की <laughs> असं होतच. हा, एक मिनिट. अं, हा मोबाईल घे, मोबाईल घे. हं? हा मोबाईल आहे ना, इथे हिरवं आलं हिरवं की असं वर करायचं, पुढे टाकलायचं, कळलं? हा, आणि मग कानाला लावून बोलायचं. ते हसलीस का?
अहो किती लहान मुलासारखं समजवताय.
बदल झालाय का आता? पूर्वी लहान होता, आता मोठा झाला ना.
काय बडबडताय?
कोण <laughs> तो छोटा होता ना अगोदर माझ्याकडे, आता हा मोठा घेतलाय म्हणून. अ, बरं येऊ मी जाऊन?
आत- या.
हा.
काय काय ग, काय बघतेस?
किती वेळ?
आता जॉगिंग म्हटल्यानंतर वेळ होणारच ना.
हो, ते दिसतच आहे काय जॉगिंग चालली होती.
म्हणजे
म्हणजे तुम्ही जॉगिंग करत असताना ती मुलगी तुमच्या मागे मागे काय करत होती?
कोणती मुलगी? तू काय वेडी आहेस का ग? आता ती मुलगी सुद्धा जॉगिंगच करत असणार ना.
हो, ते दिसतच आहे मला काय जॉगिंग सुरू आहे ते.
हे बघ, तू ना नको त्या गोष्टीवर आर्ग्युमेंट करू नकोस हं.
आर्ग्युमेंट्स? मी आर्ग्युमेंट्स करते?
हो हो मग तू आर्ग्युमेंटच करतेस.
कसे ना, लग्नाच्या आधी तर तू असं काही बोलत नव्हतास. हल्ली तुझं प्रेम नाही राहिलंय माझ्या.
आता इथे प्रेमाचा काय संबंध?
आहे ना संबंध. जाऊ दे ना, मी तुझ्याशी का वाद घालतीये?
हॅलो.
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 हॅलो बाबा, तुम्हाला किती वेळ सांगितलंय मला मिस कॉल देत जाऊ नका. अहो मी कामात बिझी असतो.
अ- अरे असं काय करतोय सर? राजेश बाळा ऐक ना, अरे तुझा उद्या वाढदिवस आहे ना, एक फोन कर रे तुझ्या आईला, बरं वाटेल तिला, प्लीज.
हे बघा बाबा, माझ्या ऑफिसच्या मित्रांनी पार्टी ठेवली, मी तिकडे बिझी असणार आहे. तुम्ही प्लीज मला मिस कॉल द्यायचं बंद करा प्लीज.
राजेश, राजेश, अ- अरे ऐ- ऐकून घे ना Rajesh. Hello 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 Rajesh.
धन्यवाद. काय की माझा मुलगा अमेरिकेला असतो, तिकडे आता रात्र असेल ना, त्या बायकोला कळणार नाही, ते खूप हट्टी आहे ती. धन्यवाद फोन केल्याबद्दल. येते.
त्या काकींना सर्व माहीत होतं.
अहो कुठे होता एवढा वेळ? आत्ताच राजेशचा फोन येऊन गेला.
अगं मग थोडं बोलायचं ना, मी तुला का म्हणून लगेच येतो म्हणून.
मला हेही म्हणालेला थोडसच बोल.
अरे हो, माझ्या लक्षातच राहत नाही. तुझं बोलणं झालं ना, नाही सारखी म्हणायचीस राजेशचा फोन नाही आला, राजेशचा फोन नाही आला, बोललीस ना तू?
हो हो बोलली.
एक मिनिट, गजरा आणलाय तुझ्यासाठी.
अहो आता ह्या वयात कुठे?
या वय मला सांग, वयाचा काय संबंध ग? हा मग?
माझ्या समाधानासाठी दुसऱ्याकडून कॉल लावून घेतलात ना.
राजेश हॅलो, ऐक ना, राजेश हॅलो.
आता तुम्हीच माळा
मी?
केसात.
पुन्हा वाटते की पुन्हा वाटते की तुला हम्म, हम्म, गुणगुणावे. पुन्हा वाटते, पुन्हा वाटते की तुला गुणगुणावे. पुन्हा वाटते की तुला गुणगुणावे. पुन्हा वाटते की तुला गुणगुणावे. तुला गुणगुणाया, तुला गुणगुणाया, तुझे ओठ.